मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊ. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. सदर बैठकीमध्ये राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना वाढीव डी ए लागू करण्यात येणार आहे. देशामध्ये दिनांक नऊ जून पासून खऱ्या अर्थाने आचारसंहिता उठली आहे. यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारची कॅबिनेट बैठ मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहेत. यामध्ये राज्यातील शेतकरी, कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक इतर विविध प्रलंबित असणाऱ्या बाबींवर निर्णय घेतले जाणार आहेत. महागाई भत्ता वाढीचा होणार निर्णय. मित्रांनो, राज्य शासन सेवेतील सरकारी निमशासकीय जिल्हा परिषदेमधील सर कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे आणि यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के प्रमाणे डी ए वाढ लागू होईल. आणि माहे पेड जुलै वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव डी ए अशी सुद्धा बातमी आहे. माहे जून पेड इन जुलै वेतन पेन्शन देयकासोबत कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डी एचा लाभ प्रत्यक्ष दिला जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर माहे जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीमधील डी ए फरकाची रक्कम सुद्धा जूनच्या वेतनासोबत दिली जाणार आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक केव्हा होईल पहा मित्रांनो, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केली जाणार असून यामध्ये विविध प्रलंबित बाबींवर निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा प्रलंबित डी ए बाबत अधिकृत निर्णय घेतला जाईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.